हार्बर मार्गावरील वाहतूक उशिरानं सुरू आहे. C S M T कडे जाणाऱ्या वाहतुकीचा खोळंबा झालाय. नवी मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळते आणि त्याचा फटका हा सध्या हार्बर लाईनला सुद्धा बसलेला आहे. हार्बर मार्गावरची वाहतूक सुद्धा ही उशिरानं सुरू आहे. सध्या पनवेल आणि या परिसरामध्ये प्रचंड पाऊस होतोय. नवी मुंबईत सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि त्याचा फटका हा हार्बर लाईनवरनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांना होतोय. तर पनवेल रेल्वे स्थानकावरची ही दृश्य आपण बघतोय, प्रचंड गर्दी झालेली आहे आणि अर्थातच लोकल तिथे पोहोचले नसल्यामुळे झालेली ही प्रचंड गर्दी आहे.
ठीक आहे, चालेल, घरी आरामच करतोयस ना मग?
तर दुसरीकडे कुर्ला रेल्वे स्थानकावरती आणि रेल्वे ट्रॅकवरती साचलेलं पाणी आहे, ज्याच्यामुळे रेल्वे या वेगानं धावू शकत नाहीयेत.
ठीक आहे, चालेल, घरी आरामच करतोयस ना मग? हा हा हा.
अतिशय संथ गतीनं सध्या लोकल धावत आहेत. मात्र असा फटका हा चाकरमान्यांना बसताना पाहायला मिळतोय. पनवेलमधली ही दृश्य अतिशय बोलकी.
ठीक आहे, चालेल, घरी आराम.